नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हॅलो. आता आपण have to, has to आणि हॅड टू तसेच will have to आणि शुड हे शब्द पाहणार आहोत. जसे आपण प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर असे तीन प्रकार पाहिले, तसेच have to, has to present tense आहे, हॅड टू पास्ट टेन्स आहे आणि will have to future tense आहे. आणि शुड म्हणजे पाहिजे, हा एक त्याच्या सोबतीला आणखी एक शब्द घेतला. मग आता have to I, you, we, they म्हणजे अनेक वचन आणि I, you या सगळ्यांना have to लागेल आणि बाकी ही, शी, इट याच्या पुढे हॅज टू असं लागते. Have to, has to म्हणजे करायचे आहे, करावे लागते, म्हणजे जबरदस्ती करावे लागते. हॅड टू म्हणजे करायचे होते, करावे लागले. आणि will have to म्हणजे करावे लागेल, म्हणजे फ्युचर टेन्स. आणि शुड या शब्दाचा अर्थ आहे पाहिजे. आता याचे वाक्य कसे बनतात ते बघू. मला लिहावे लागते म्हणजे जबरदस्ती. I have to write हे पहिलं सेंटेन्स झालं. याचं नकारार्थी I have not to write किंवा I do not have to write. तिसरं वाक्य, Do I have to write? आणि चौथं वाक्य, When do I have to write? म्हणजे मला लिहावे लागते, मला लिहावे लागत नाही, मला लिहावे लागते का, मला केव्हा लिहावे लागते. त्याला बोलावं लागते म्हणजे ही, त्याला म्हणजे he. He has to speak. He does not have to speak. त्याला बोलावं लागत नाही. Does he have to speak? इथे हॅज आहे म्हणून डज आलं. त्याला बोलावं लागते का? When does he have to speak? त्याला केव्हा बोलावे लागते?
व्हेनच्या ठिकाणी दुसरे शब्द पण घेऊ शकतो, व्हेअर, what. तिला आणावं लागलं, तर लागलं किंवा तिला आणावे लागले म्हणजे past tense. She had to bring. आता हे हॅड टू हे प्रत्येक सब्जेक्टच्या पुढे येते, यात काहीच बदल होत नाही. सिम्पल पास्ट टेन्सप्रमाणे दुसऱ्या वाक्यामध्ये हॅडच्या ठिकाणी did have येते. She did not have to bring. तिला आणावं लागलं नाही. Did she have to bring? तिला आणावं लागलं का? What did she have to bring? तिला काय आणावं लागलं? तुला ऐकावं लागेल. तुला म्हणजे you. You will have to hear. इथे तीन शब्दांचा गट आहे. Will have to. You will not have to hear. इथे विलच्या पुढे नॉट आलं, हे लक्षात घ्या. तुला ऐकावं लागणार नाही. Will you have to hear? तुला ऐकावं लागेल का? When will you have to hear? तुला केव्हा ऐकावे लागेल? आम्ही जायला पाहिजे. We should go. इथे कॅनसारखंच वाक्य आहे. We should not go. Should we go? Where should we go? आम्ही जायला पाहिजे. आम्ही नाही जायला पाहिजे. आम्ही जायला पाहिजे का? आम्ही कुठे जायला पाहिजे? कॅनप्रमाणेच शूडचा उपयोग होतो. आता हे काही वाक्य तुम्ही करून बघा. मी काही वाक्य करून दाखवते, उरलेले तुम्ही करा. मला विचारायचे आहे. I have to ask. तुला सुरुवात करावी लागली. You had to begin म्हणजे पास्ट टेन्स आहे. त्याला विश्वास ठेवावा लागेल. त्याला म्हणजे he. He will have to believe. तिला पकडावं लागेल. तिला म्हणजे शी आणि लागेल will have to. She will have to catch. आम्ही यायला पाहिजे, हे शूडचं वाक्य आहे. We should come.
त्यांना मोजावं लागते. मोजावं काउंट आणि त्यांना दे. लागते म्हणजे present tense. They have to count. मला कापावं लागलं. लागलं म्हणजे past tense. I had to cut. तुला ठरवावे लागेल. You will have to decide. त्याने मजा करायला पाहिजे. He should enjoy. तिला काढावे लागते. She has to draw. आम्हाला खावे लागेल. We will have to eat. त्यांना उपवास करावा लागेल. They will have to fast. मला शोधावे लागते. I have to search. तू हसायला पाहिजे. You should laugh. त्याला TV पाहावा लागतो. त्याला म्हणजे he. He has to watch TV. यामध्ये पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स ओळखता आले की वाक्य करता येते. लागेल म्हणजे फ्युचर टेन्स आणि लागले म्हणजे पास्ट टेन्स. गहू म्हणजे वीट, स्प्रेड. करावा लागतो म्हणजे प्रेझेंट टेन्स. राहावे लागेल, लागेल म्हणजे फ्युचर टेन्स. लागले म्हणजे पास्ट टेन्स आणि लागतो म्हणजे प्रेझेंट टेन्स. तुला स्टेजवर गोष्ट सांगावी लागेल. लागेल म्हणजे फ्युचर टेन्स. लागली म्हणजे पास्ट टेन्स आणि लागते म्हणजे प्रेझेंट टेन्स. Should म्हणजे पाहिजे. लागेल फ्युचर टेन्स. आता वाक्य करता येतील ना? शब्द सोपेच आहेत. हे तर तेच आहे सगळं. लागले. वेळ वाचवणे म्हणजे सेव्ह टाईम. Wash window.
काढून टाकणे म्हणजे रिमूव्ह. आठवणे म्हणजे रिमेंबर. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.